राम राम मंडळी, मी ganesh fulambrikar. तुम्ही पाहताय dnyanradha channel, dnyanradha Creation. आज जास्त काही लांबड लावत नाही, छोटीशी चर्चा करतो. मला पडलेल्या शंकांचं उत्तर तुमच्याकडून मागवतो. सुशिक्षित आणि अशिक्षितातला फरक. माझ्या आयुष्यात आत्ताच रिसेंटमध्ये घडलेले दोन घटना. आंबेडकर चौकातून उड्डाणपुलाकडून खालती वनदेवीला जाताना माझ्यासमोर दोन गाड्या चाललेल्या होत्या. एक होती M eighty M fifty, त्याच्यावर एक कोणतरी असा सामान्य सुध म्हणजे आपण सुतार काम हे ते करणारे लोक असतात ना, तशा प्रकारचे कपडे घातलेला, म्हणजे मळके कपडे ते, पुढं बॅग लावली, बॅगमधनं करवत डोकवती, आत काही सामान आहे ते असं. आणि एक पॉश हेल्मेट बिल्मेट घातलेला मस्त सुंदर सुटसुटीत टू व्हीलर असलेला लाखा दीड लाखाची बाईक घेऊन दोघंजणं चाललेले होते. या सुतारवाला डाव्या हाताला होता आणि हा सुशिक्षित उजव्या हाताला होता. सुशिक्षिताला जायचं होतं डाव्या हाताला पुला शेजा खालनं आणि अशी हा जो सुतार होता त्याला जायचं होतं पुलावरनं. सुतार पुढं होता. यांनी मागनं अचानक गाडी वळवल्यामुळं त्याला डॅश लागला, दोघंही पडले. हा मोठा ॲक्सिडेंट नव्हता, पडले फक्त. सुतार ताबडतोब उठला, त्याने स्वतःची गाडी उभी केली, त्यानंतर त्या साहेबाची गाडी उचलून उभी केली. साहेब जो पडला होता तो उठला, पहिले शांतपणे दोन मिनटं स्टन राहिला, त्याला हॅवॉक झाला होता. मग त्यांनी त्याचं शिरस्त्राण, काय म्हणतो आपण त्याला, हेल्मेट काढलं आणि हेल्मेटच्या आतून कानातनं त्यांनी ब्लूटूथ काढून खिशात टाकलं आणि उठला. आणि दोन्ही गाड्या व्यवस्थित उभा केलेल्या असताना त्या सुताराच्या कानाखाली वाजवली, नीट चालवता येत नाही का? आता येणारे जाणारे सगळे बघत होते की चूक या गाडीवाल्याची आहे. तो पैसेवाला दिसत होता, शांतपणे आगाऊ दिसत होता, त्यामुळे त्याला कोणीच काही बोललं नाही. इकडं मात्र एक आश्चर्य घडलं, त्या सुतारांनी चक्क हात जोडून सांगितलं, सॉरी साहेब चुकलो, पुन्हा अशी चूक होणार नाही.
तोही तणतण करत त्यांनी टू व्हीलर काढली, निघून गेला. इकडं सुताराने बघितलं गाडीचं काय नुकसान झालंय काय नाही आहे ते, आणि गाडीला किक मारायला वळणार. तेवढ्यात मी त्याच्यासमोर उभं राहून त्याला विचारलं, म्हटलं का रे बाबा तुझं तर काही चुकलं नव्हतं, तू कलांडला त्याच्यापायी, तरी तूच त्याची माफी मागितली हात जोडून. तो म्हणला साहेब कसं असतं ना, ती लई मोठी माणसं आहेत, त्यांच्या कानात फोनचं काहीतरी चाललेलं होतं, त्या गडबडीत ते मला धडकले. तर हे जर मी बोलायचं ठरवलं असतं तर त्यांनी मला चौकी दाखवली असती, चौकीत तर काय माझं ऐकलं गेलं नसतं. ते केव्हाही मोठे I T फील्डवाले असल्यामुळं त्यांचं ऐकलं घेतलं असतं आणि त्यांच्याकडनं केस लिहिली गेली असती, साधीच झाली असती, पण तेवढ्या ह्याच्यात माझा दिवस बुडला असता. ही गाडी ठेकेदाराची, सामान घेऊन मला दिवसभरात ते काम पूर्ण करून दिलं तर संध्याकाळला सातशे रुपये मिळणार आहेत. त्याच्यावर माझी दोन पोरं, माझी बायको आणि आई वडील, पाच जणांचं भुका अवलंबून आहेत. त्यामुळं मला असं करायला वेळ नाही. दिवसभरात असे चार पाच जणं भेटतात जे मला सांगतात, धडकतात, शिव्या घालतात आणि नंतर त्यांचे हात जोडून मी माफी मागतो, एवढ्याच करता, कारण मला माझा संसार पहिले चालवायचा असतो. कोण सुशिक्षित आणि कोण अशिक्षित वाटतंय तुम्हाला? पटतंय? बघा, म्हणजे हेल्मेट घालून कायदा पाळून त्याच्या मागं ब्लूटूथ बसून ऑफिसच्या कलिगशी किंवा होणाऱ्या बायकोशी गप्पा मारत गाडी चालवणारा तरुण, ॲक्सिडेंट झाल्यानंतर कांगावा करून स्वतःची चूक दुसऱ्यावर ढकलून त्याला शिव्या घालून मारून निघून जाणारा तरुण, आणि हा सुतार. नागरिकशास्त्र ऑप्शनलला टाकलं नसतं ना तर हा प्रश्न पडला नसता. जाऊ दे. प्रसंग दुसरा, मेंदळे गॅरेजकडून म्हणजे नदीकाठाच्या रस्त्याने मेंदळे गॅरेजला टच होणाऱ्या चौकात येणारा रोड, साधारणतः सिग्नलच्या अलीकडं, नदीकडनं आपण वर आल्यानंतर सिग्नलच्या अलीकडं सत्तर ते ऐंशी फुटावर एक झाड आहे. मी नदीकाठच्या रस्त्यावरनं वर येऊन मेंदळे गॅरेजकडे यायला लागलेलो होतो. समोरनं एक टू व्हीलरवर एक जोडपं, म्हणजे जोडी, कदाचित जोडपं व्हायचंय अशी जोडी चाललेली होती. दोघे गोरे गोमटे आणि सुंदर होते. जाता जाता अचानक त्या मुलांनी गचकन ब्रेक दाबवला आणि जा-, गाडी जागेवर उभी केली.
त्यांनी अचानक मारलेल्या ब्रेकमुळं माझ्या गाडीला फारसा वेग नव्हता, पण माझी गाडी त्याच्या गाडीला जाऊन टच झाली. पण माझ्या मागच्या गाडीला वेग असल्यामुळं त्यांनी येऊन मात्र मला रितसर धडक मारली आणि आम्ही दोघंही कोसळलो. कोसळल्यावर देखील ते त्या दोघांच्या गावी नव्हतं की हे आपल्यामुळं घडलंय किंवा आपण याच्याबाबत काहीतरी करावं किंवा एक माणुसकी म्हणून मदत क उठा उठ उचलावं, हे ते काही नव्हतं. जो मागणं येऊन धडकला त्यांनी गाड्या उचलल्या दोन्ही, मला उभं केलं, मला माझी गाडी दिली आणि विचारलं, काका काही लागलं का? म्हणलं लागलं नाही. म्हणून तुम्ही अचानक का ब्रेक दाबला? म्हटलं बाळा त्यांनी अचानक ब्रेक दाबला, माझ्या समोरच तो गपकन उभा राहिला, मला गाडी हे करायला चान्स नव्हता. एनी म्हणलं आपण त्याला विचारू, म्हणून मी त्याला विचारलं, मित्रा अचानक ब्रेक दाबून सिग्नलपासून नव्वद फूट लांब गाडी उभं करण्याचं प्रयोजन? त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं, इथं सावली आहे, झाड आहे, समोर किती टळटळीत ऊन आहे, आम्ही रापलो गेलो नसतो का, स्किन टॅन झाली असती. अरे हो, तुझ्या स्किनच्या काळजी पाहिजे, पण मागं ब्रेक दाबताना मागं कुणी आहे का नाही बघायला नको का? त्यावर त्या मुलीनं म्हणले, काका तुम्हाला एवढा कॉमन सेन्स नाही आहे की भर उन्हात गाडी जात असताना जर समोर ला येलो सिग्नल लागला तर जिथं सावली मिळते तिथं गाडी थांबवायची असतीये. म्हणलं नाही ग बाळा, माझ्या वेळच्या नागरिकशास्त्रात हे शिक्षण नव्हतं. आम्ही आमच्या मोठ्यांचा आदर करायचो, त्यांना सेन्स नाही विचारायचो. चुकलंच, पिढी बदलली आहे, नागरिकशास्त्रही बदललं गेलं पाहिजे आता, नाही का? यात तुम्हाला कोण सुशिक्षित दिसतं आणि कोण अशिक्षित तुम्हीच ठरवा. नमस्कार.